नमस्कार सखींनो, माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्ना माई त्रिवेणीची लेखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, विठ्ठलाचे गाणे सादर करीत आहे. किती सांगू विठ्ठला तुला, तुझे नवल वाटे मला. किती सांगू विठ्ठला तुला, तुझे नवल वाटे मला, तुझे नवल वाटे मला. विठ्ठल गोऱ्या कुंभारा घरी, विठ्ठल गोऱ्या कुंभारा घरी, माती तुडवण्याचे काम करी, माती तुडवण्याचे काम करी. तिथे मडके घडवू लागला, तुझे नवल वाटे मला. तिथे मडके घडवू लागला, तुझे नवल वाटे मला. किती सांगू तुला विठ्ठला, तुझे नवल वाटे मला. किती सांगू विठ्ठला तुला, तुझे नवल वाटे मला, तुझे नवल वाटे मला. विठ्ठल जनाबाईच्या घरी, विठ्ठल जनाबाईच्या घरी, दळण कांडण करी, दळण कांडण करी. तिथे दळण दळू लागला, तुझे नवल वाटे मला. तिथे दळण दळू लागला, तुझे नवल वाटे मला. किती सांगू विठ्ठला तुला, तुझे नवल वाटे मला. किती सांगू विठ्ठला तुला, तुझे नवल वाटे मला, तुझे नवल वाटे मला. विठ्ठल एकनाथा घरी, विठ्ठल एकनाथा घरी, कावडीने पाणी भरी, कावडीने पाणी भरी. तेथे पाणी भरू लागला, तुझे नवल वाटे मला. तेथे पाणी भरू लागला, तुझे नवल वाटे मला, तुझे नवल वाटे मला. किती सांगू विठ्ठला तुला, तुझे नवल वाटे मला. किती सांगू विठ्ठला तुला, तुझे नवल वाटे मला, तुझे नवल वाटे मला. विठ्ठल सावता माळीच्या घरी, विठ्ठल सावता माळीच्या घरी, भाजीपालाचा धंदा करी, भाजीपालाचा धंदा करी. तेथे भाजी विकू लागला, तुझे नवल वाटे मला. तेथे भाजी विकू लागला, तुझे नवल वाटे मला, तुझे नवल वाटे मला. किती सांगू विठ्ठला तुला, तुझे नवल वाटे मला. किती सांगू विठ्ठला तुला, तुझे नवल वाटे मला, तुझे नवल वाटेल मला, तुझे नवल वाटे मला. किती सांगू विठ्ठला तुला, तुझे नवल वाटे मला, तुझे नवल वाटे मला, तुझे नवल वाटे मला. जय जय विठू माऊली.